Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
देशभरात मराठी वृत्तपत्रांची संख्या अधिक आहे. या वृत्तपत्रांच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे व्यक्तिमत्व सर्वांगीण विकसित होत आहे. पत्रकारिता हा देशाचा चौथा स्तंभ आहे. या स्तंभाच्या चौफेर कामगिरीमुळेच लोकशाही टिकून आहे. वृत्तपत्राचे जनक आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे मराठीतील सर्वात पहिले वृत्तपत्र आजच्या दिवशी सुरू केले होते. बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 दिवशी दर्पण हे वृत्तपत्र सुरू केले होते. त्यामुळे 6 जानेवारी रोजी पत्रकार दिन साजरा केला जातो. अखिल भारतीय नवनाथ झुंड ट्रस्टचे मठापती महंत पीर शामनाथ महाराज यांच्याकडून सोनारी येथील श्री नवनाथ मंदिर व लोहबाई तीर्थ येथे पत्रकार दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर भाजप नेते तथा माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, करमाळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण पाटील, परंडा पोलीस निरीक्षक विनोद इज्जापवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवनाथ जगताप, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस विकास कुलकर्णी आदी उपस्थित होते. यावेळी मठापती महंत पीर शामनाथ महाराज व मान्यवरांच्या हस्ते महिला पत्रकार नूरजहां शेख, परंडा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद खर्डेकर, उपाध्यक्ष अविनाश इटकर, सचिव प्रशांत मिश्रा, कार्याध्यक्ष आशुतोष बनसोडे, सदस्य सुहास मस्के, अशोक माने, परंडा तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष सुरेश कुमार घाडगे, जिल्हा संघटक निशिकांत क्षीरसागर, व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद, तालुकाध्यक्ष प्रमोद वेदपाठक, सचिव तानाजी घोडके, गोरख देशमाने, शंकर घोगरे यांच्यासह विविध वृत्तपत्रांचे संपादक, तालुका प्रतिनिधी तसेच वर्षभरात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पत्रकारांचा गौरव करण्यात आला. सूत्रसंचालन ह.भ.प. बालाजी महाराज बोराडे यांनी केले. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.